चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढी उभारण्याचा प्रघात कसा सुरू झाला याबाबतची एक कथा महाभारतातील आदिपर्वात येते. त्याबद्दलची ही कथा. चेदी देशाचा राजा वसू हा अत्यंत पराक्रमी होता. त्याला इंद्राने एक गगनविहारी स्फटिकाचे विमान दिले होते. त्यात बसून तो आकाशात संचार करीत असे, म्हणून त्याचे नाव उपरिचर वसू असे पडले. आठवणीखातर इंद्राने त्याला एक न कोमेजणारी वैजयंती माला व कळकाची काठी भेट दिली. इंद्राचा मान राखण्यासाठी त्याने ती कळकाची काठी संवत्सराच्या शेवटच्या दिवशी जमिनीत रोवली व तिला शेल्यासारखे वस्त्र बांधून सुवासिक पुष्पमालांनी शृंगारून गुढीचे रूप देऊन तिची पूजा केली. तेव्हापासून चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढी उभारण्याचा प्रघात पडला.